हाय, मी मिताली, Mayra's Mummy Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत खरवसची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी एक वाटी मी इकडे चिकाचं दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी फुल क्रीम मिल्क म्हणजे म्हैशीचं दूध, अर्धी वाटी गूळ, थोडीशी वेलची पूड आणि जायफळ किसून घेणार आहे. चला तर मग आता तुम्हाला दाखवते मी खरवस कसं बनवायचं ते. इथे चिकाचं दूध घेतलं आहे पहिल्यांदा, मग हे फुल क्रीम मिल्क, तर त्याच्यात गूळ घेऊया. थोडंसं वितळलं पाहिजे ह्याच्यात, त्यासाठी मी थोडं बारीकच कापलेलं म्हणजे पटकन वितळेल. आता त्याच्यात वेलची पूड टाकायची. आता ह्याच्यात थोडंसं जायफळ खिसून टाकायचं. जायफळ तुम्हाला जेवढ्या पद्धतीने आवडत असेल तेवढं खिसायचं. आता परत सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्याच्यात गुळाऐवजी साखरसुद्धा टाकू शकता, पण गूळ टाकल्याने त्याला मस्त कलर येतो. आता मी इथे एक पातेल्यात एक ग्लास पाणी गरम करून घेणार आहे. आता हे सर्व मिश्रण आपण ह्याच्यात पार्सल करूया. आता वरून थोडंसं परत जायफळ खिसून घेऊया. त्याच्यात पातेल्यात ठेवायचं आहे. आता ह्याच्यावर झाकण द्यायचं. तर ह्याच्यावर वरती पण एक झाकण देऊन ठेवायचं. असं 15 ते 20 मिनटं आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. आता 15 मिनिटानंतर झाकण खोलून बघायचं आहे आपल्याला झालंय की नाही ते. बंद कर.
त्याच्यात आपण टूथपिक किंवा चम्मच घालून बघायचं आहे झालंय का. ह्याला तर दूध नाही लागत आहे, म्हणजे आपलं खरवस रेडी आहे. इथे आपलं खरवस रेडी झालेलं आहे. आता ह्याला आपण 5 मिनटं थंड करून घेणार आहेत. आता मी हे 5 मिनटं थंड करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण कट करून घेऊया. तर आपलं इथे मस्त असं खरवस रेडी झालेलं आहे. तुम्हाला माझी खरवसची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.